नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 4 एप्रिल श्री जानाई देवी यात्रा व श्री रामनवमी उत्सव भोर येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी दाखल होतील. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता 1 लाख रुपये आमदार संग्रामदादा अनंतराव थोपटे यांच्याकडून एक पारितोषिक आहे. तसेच मैदानाची प्रवेश फी आहे 1000 रुपये. तसेच मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी उद्या 100% दाखल होतील. पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो हे मैदान आहे, त्याच्यामुळे मित्रांनो लांबून लांबून नंदी आपल्या या मैदानात नक्कीच दिसतील. चला तर आपण बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. या भोर मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पिंटू शेट मोडक वडकी यांचा चालू सीझनचा बादशाह कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्यासोबत असू शकतो मानगरकरांचं वादळ. या जोडीने मागच्या महिन्यात एक नंबर केला होता, टॉपमध्ये पळते ही जोडी. नक्कीच या भोर मैदानात हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. वादळला सुद्धा जबरदस्त स्पीड आहे आणि कॉकटेल तर प्रत्येक सीझनला टॉपलाच पळते, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. समोर जी मित्रांनो तुम्ही जोडी बघताय, या जोडीबद्दल तुम्हाला एक महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहे. मित्रांनो, आपला माहितीच आहे घरणिकीचा राजा आपला जवळजवळ 10 दिवस झाले मैदानात दिसत नाही. त्याचं कारण म्हणजे राजाच्या पायाला थोडी दुखापत आहे, राजा आजारी आहे. जवळजवळ 15 ते 20 दिवस अजून आपला राजा मैदानात दिसणार नाही. आणि रुस्तम हिंद केसरी मैब्या वडगाव मैदानामध्ये गटाला जबरदस्त असा स्पीड लागला होता. बावधनकरांच्या लक्षासोबत मैब्या पालाला होता, परंतु त्याच्यानंतर गट पळून आल्यानंतर मैब्या पाय उचलून धरत होता. त्याच्यामुळे सदाभाऊ मास्तर यांनी मैब्याला न पळवण्याचा निर्णय घेतला. आणि मित्रांनो, मैब्याला रिकव्हरीला अजून किती टाईम लागेल याबद्दल काहीच अपडेट नाही, परंतु 15 ते 20 दिवस आपला मैब्यासुद्धा मित्रांनो मैदानात दिसणार नाही. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेळ लावणारा सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत असू शकतो विठ्ठल नानांचा सध्या टॉपमध्ये पळणारा तेजा. ही जोडी याआधी मित्रांनो पळली आहे आणि या जोडीला जबरदस्त आणि असा टॉपचा स्पीड आहे. या जोडीला सुंदर आणि तेजा हे समीकरण खूप चांगलं जुळून येतं आणि गाडी सुसाट पळते, त्याच्यामुळे हा सुद्धा या भोर मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. नक्कीच ही जोडी पाळली तर उद्या गुलाल घेईल, कारण दोन्ही नंदींमध्ये तेवढी मित्रांनो क्षमता आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय सध्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कारुंडेचे आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत असू शकतो बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन 2211. हा सुद्धा एक टॉप पायरा आहे आणि जर नक्कीच ही जोडी पाळली तर तुफान स्पीड लागेल या सुद्धा जोडीला. सध्या 2-3 मैदान आपला पिस्टन मैदान दिसत नाही, परंतु भोरचं मैदान थोडं जवळ आहे, त्याच्यामुळे उद्या पिस्टन नक्कीच या मैदानात दिसण्याची खूप शक्यता आहे. आणि हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, जी जोडी मुंबई बिंजोडमध्ये ज्या जोडीचं वर्चस्व आहे असा शेवाळे आबांचा पाखरे आणि त्याच्यासोबत असू शकतो उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन.
मित्रांनो, वडगाव मैदानामध्ये अर्जुन आणि राजाने टॉपचा सेमी काढला होता. बकासूर लखन विरुद्ध अर्जुन राजा ही एक मैत्रीपूर्ण लढत झाली होती आणि त्या लढतीमध्ये जबरदस्त आणि तुफान असा स्पीड लागलेला अर्जुनला आणि राजाला. आणि अर्जुनसुद्धा मित्रांनो सध्या फुल फॉर्ममध्ये आहे आणि आबांचा पाखऱ्या पण मित्रांनो, आबाच्या पाखऱ्याला पण फुल स्पीड आहे, त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी तुफान पळते. हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय साताऱ्याच्या आन बान शान सातारा एक्सप्रेस बलमा आणि त्याच्यासोबत शकतो चालू सीझनचा बादशाह सासवडकरांचा बादल. दोन्हीसुद्धा मित्रांनो मजबूत शरीरयष्टी असणारे नंदी आहेत आणि दोघांना स्पीडसुद्धा टॉपचंच आहे, त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी जर पळाली तर जबरदस्त अशी जोडी पळेल. हा सुद्धा मित्रांनो या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. 2-3 मैदानात आपला बलमा दिसला नाही, परंतु या भोरच्या मैदानात नक्कीच उद्या आपल्याला बलमा दिसण्याची शक्यता आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा आटपाडी मैदानात 5 लाखाचा मानकरी ठरलेला शिरसवडीचे रायफल आणि त्याच्यासोबत असू शकतो जगदीश बापू शिंदे यांचा सध्या टॉपमध्ये पळणारा सोन्या 2211. पिस्टनने जसं जगदीश बापू शिंदे यांचं नाव केलं तसं सोन्यासुद्धा करतोय. वडगाव मैदानात देखील जबरदस्त पळाला आणि रायफल आणि सोन्या ही जोडी पळाली तर जबरदस्त असा स्पीड लागेल यासुद्धा जोडीला. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. ही जर जोडी पाळली तर नक्कीच ही सुद्धा जोडी गुलाल घेऊ शकते, कारण दोन्ही टॉपच्या छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन या मैदानात येणार की नाही, तर मित्रांनो लखन आपलं या मैदानात दिसणार नाही. पुढचं लखनचं नियोजन कसं आहे ती अपडेट मी तुम्हाला 1-2 दिवसात टाकेलच, परंतु या मैदानात आपला लखन दिसणार नाही. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राची लाडकी A1 जोडी जी प्रेक्षकांच्या मनात आहे, ही जोडी पळावी असा काल गाजवून ठेवलेला सप्त हिंदकेसरी भारत आणि आपल्या सर्वांचा लाडका चालू सीझनचा बादशाह दशम हिंदकेसरी बकासूर, दोन्हीसुद्धा महाराष्ट्राची लाडकी नंदी सोबत पळावी अशी प्रेक्षकांची इच्छा आहे. आणि मालकसुद्धा बोललेत की जोडी लवकरच पळताना दिसेल. मित्रांनो चर्चा चालू आहे, परंतु बघूया उद्या ही जोडी पळते काय, अजून फिक्स नाही, परंतु हा एक संभावित आणि टॉपचा पायरा. ही जर जोडी पाळली तर तुफान असं स्पीड लागेल या जोडीला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बकासूर आणि भारत उद्या सोबत पळतील का मित्रांनो याबद्दल अपडेट नाही, परंतु अपडेट आली तर नक्की सांगेल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.